श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मी आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अगहन पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा व बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने जास्त मिळत असते. वर्षाच्या शेवटच्या महिन्याची पौर्णिमा म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल आणि रविवारी 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:23 संपेल. त्यानुसार 15 डिसेंबरला पौर्णिमा तिथीचे व्रत करण्यात येणार आहे. 15 डिसेंबरला संध्याकाळी 5:14 चंद्रोदय असणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी उपवास केल्याने चांगले फळ प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदींमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तसे शक्य नसेल तर स्नान करण्याच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. त्यानंतर देवघर स्वच्छ करून देवघरात तुपाचा दिवा लावून त्या व्रताला सुरुवात करावी. त्यानंतर सर्व देवी देवतांना अभिषेक करून त्यानंतर विधीनुसार विष्णू आणि लक्ष्मीचं पूजन करावं. पूजेनंतर देवतांना नैवेद्य दाखवावा आणि त्या नैवेद्यावरती तुळशीचं पान आवर्जून ठेवावं. नैवेद्य दाखवल्यानंतर विष्णू आणि लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ द्यावा. असे केल्याने सगळ्या दोषांपासून मुक्ती मिळते. पूजा केल्यानंतर या दिवशी दान अवश्य करावे. मार्गशीर्ष पौर्णिमेबरोबरच या दिवशी आहे दत्त जयंती. या दिवशी आपल्याला दत्तांची सेवा देखील करायची असते. आपल्या मुलांवरती दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यांच्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहे तर ते दूर व्हावे, भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या मुलांना मुलींना मिळावा, यासाठी या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. तर रविवारी आहे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्त जयंती. प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये कुठेही मागे राहता कामा नये, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं. मग ते व्यापार असू द्या, व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, प्रत्येक ठिकाणी त्यांना यश मिळावं यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. किंवा माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, कोणतेही संकट, विघ्न, अडचणी त्यांच्यावरती येऊ नये, त्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. दिवा लावल्यामुळे ज्या प्रकारे दिव्याचा प्रकाश हा आपल्या घरामध्ये पसरतो त्याच पद्धतीने याच दिव्याचा प्रकाश हा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा पसरतो. त्यामुळे आपल्याला हा दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. तर आता हा दिवा कशा पद्धतीने लावायचा? आपले मुलं जे असतात ना तर ते कधी कधी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात किंवा मग मोठ्यांचं ऐकत नाही, आईवडिलांचं ऐकत नाही, अनेक समस्या त्यांच्या जीवनात येत असतात, आजारपण असतं. त्यानंतर मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही किंवा मग एखादा व्यापार व्यवसाय करताय, नोकरी करताय, त्यामध्ये लक्ष लागत नाही किंवा मग बघा अभ्यास करूनही चांगल्या प्रतीची नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, अभ्यासात प्रगती होत नाही. ह्या ज्या काही समस्या प्रत्येक आईसमोर असतात, वडिलांसमोर असतात, तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो आपल्याला आपल्या मुलांसाठी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची कृपा व्हावी आणि त्याचबरोबर मुलांच्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. यासाठी प्रत्येक आईने काय करायचं आहे, पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. आता हा उपाय जर तुमचे मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर मुलं मुलगी कोणत्याही तुमच्या वयाची मुलगा मुलगी असू द्या त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यांचं लग्न जमत नाही आहे, त्यांच्या एखाद्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होत नाही आहे, त्यांच्या नोकरीमध्ये काही अडचणी येत आहे तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही आहे, ह्या ज्या काही सर्व समस्या आपल्यासमोर आहेत तर त्या सर्व दूर करण्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ झाली, भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण केला की आपल्या घरातली जी काही देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आता बघा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला दत्त मंदिरामध्ये करायचा आहे. आता जर तुम्हाला सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि तुम्हाला जर करायचाच असेल तर तुम्ही एखाद्या गुरुवारपासून हा उपाय करू शकता. पण दत्त जयंती हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती इतका महत्त्वाचा दिवस आहे की या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक ऊर्जा आहे ना तर त्या अनेक पटीने सक्रिय असतात. तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर शक्यतो करून दत्त मंदिरामध्ये आपल्याला करायचा आहे. आता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती घेतल्यानंतर यामध्ये तुम्हाला लांब वात जी असते तर त्या दोन वातींची एकत्र वात करून ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे. आता हा दिवा जो आहे तर तो आपल्याला तुपाचाच लावायचा आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्याला घेऊन दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. पिवळ्या कलरची थोडीशी फुलं घेऊन जायची आहे आणि हरभऱ्याची डाळ ज्याला आपण चणा डाळ म्हणतो बघा तर ते न्यायचं आहे आणि थोडासा गूळ जो असतो तर तो घ्यायचा आहे.
हे संपूर्ण घेऊन तुम्हाला दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. दत्त महाराजांच्याच मंदिरात हा उपाय करायचा आहे. जर उपाय तुम्हाला महाराजांच्या मंदिरामध्ये करता येत नसेल तर तुम्हाला हा उपाय करताच येणार नाही, हे लक्षात ठेवा. आता मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं, फुलं अर्पण करायची. त्यानंतर जी चण्याची डाळ आणलेली होती त्यावरती तो जो गूळ आहे तर तो ठेवायचा, तोही तिथे अर्पण करायचा. मनामध्ये श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहायचा. त्यानंतर मग तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्यायचा. तिथे खाली बसून तुम्हाला गुरुचरित्रातील जो 14वा आणि 18वा अध्याय आहे तर ह्या दोन अध्यायांचं तुम्हाला तिथे बसून पठण करायचं आहे. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे, अगदी छोटे छोटे अध्याय आहे. हे दोन्ही अध्याय तुम्हाला पठण तिथे करायचे आहे. त्यानंतर दत्तगुरूंचा आशीर्वाद घ्यायचा आणि घरी यायचं. त्यानंतर दत्त जयंतीपासून सलग तुम्हाला 15 दिवस हा उपाय करायचा आहे. रोज दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं, सलग 15 दिवस हा जो दिवा आहे तर तिथे लावायचा. गूळ आणि जी हरभऱ्याची डाळ आहे तर ती तुम्हाला घेऊन जायची नाही आहे. फक्त पहिल्या दिवशीच म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला ही गूळ आणि हरभऱ्याची डाळ न्यायची आहे, त्यानंतर परत न्यायची नाही आहे. 15 दिवस रोज नवीन दिवा घेऊन जायचा, रोज मातीची पंती जी असते तर ती घेऊन जायची. रोज नवीन 15 दिवस हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तिथे लावायचा आहे. दत्तगुरूंकडे प्रार्थना करून रोज तुम्हाला 14वा आणि 18वा जो अध्याय आहे तर त्याचं पठण करायचं आहे. दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दोष, विघ्न, अडचणी, संकटे असेल तर ते दूर करा. जर एखादी इच्छा असेल तुमची की त्यांचं लग्न जमत नाही तर त्यांचं लग्न जमू द्या, त्यांना योग्य जोडीदार मिळू द्या, अशी इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. त्यांची अभ्यासात प्रगती होऊ द्या, नोकरीत त्यांना यश मिळू द्या, अशा ज्या काही तुमच्या इच्छा असेल मुलांच्या संबंधित ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि सलग 15 दिवस, परत सांगते, मध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. सुतक पिरियड्स आलं तर दुसरा कोणाकडनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून घेऊ शकता, पण मध्ये खंड पडून द्यायचा नाही आहे. सलग 15 दिवस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सलग 15 दिवस उपाय केल्यानंतर तुम्हाला बघा किती छान अनुभव येईल. जी काही तुम्ही इच्छा व्यक्त केलेली असेल ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण झालेली असेल. हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरातील धनसंपत्तीच्या किंवा अनेक कर्जमुक्तीच्या संबंधित जर काही अडचणी असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.